नमस्कार मित्रांनो, डॉक्टर पंढरी सर, Gangai Hospital संलग्नित जो कॅम्प आहे त्या कॅम्पचा आजचा पाचवा आणि शेवटचा दिवस. तर बघू खरंच AVN यासारख्या आजारावर मात करता येऊ शकते का, हे आपण काही रुग्णांकडून जाणून घेऊ. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय सर्वप्रथम?
माझं नाव सचिन म्हात्रे. मी पेण रायगड येथून आलेलो आहे.
तुम्ही कॅम्पसाठी चालता का सर?
हां.
तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
मला Instagram, Facebook किंवा यूट्यूबवरून माहिती मिळाली.
ठीक आहे सर. सर, तुम्ही आता पहिल्या दिवसापासून आज आपल्याकडे, आज तुमचा पाचवा दिवस आहे.
ओके.
आज तुम्ही इथून चाललेला आहात.
हां.
सर, खरंच AVN तुम्हाला फरक पडला का?
हां, मला कमीत कमी 70-80% मला फरक पडलेला आहे.
70-80%?
हां.
ठीक आहे सर. सर, तुम्ही किती वर्षापासून या त्रासाने ग्रस्त आहात?
ॲक्च्युली मला 2 वर्षापूर्वी गुडघे वगैरे दुखायचे. कोरोनामध्ये मला ते हे झालं, प्रॉब्लेम झाला. तर नंतर मला डायरेक्ट इफेक्ट माझा ह्याच्यावर झाला, आपला कुल्ल्यावरती झाला.
सर, आपण काही तुमच्यावर हॉट कपिंग केली, ड्राय कपिंग केली, सप्तधातू शलाका केली आणि सुवर्ण शलाका पण केली. सर, तुम्हाला सगळ्यात जास्त चांगलं काय वाटलं आपल्याला?
मला कपिंग आणि सप्तधातू सगळ्यात भारी आवडलं.
सप्तधातू शलाकाने फरक पडला सर?
हां.
आज तुम्ही सप्तधातू शलाका केली सर, म्हणजे आज तुम्ही चालून बघितलं, तुम्हाला चालण्यामध्ये फरक वाटला?
हा, चालण्यामध्ये एकदम पूर्ण फरक वाटलेला. पूर्ण स्ट्रेट मी चालतोय.
ठीक आहे सर. तर बघा मित्रांनो, AVN सारख्या मोठ्या आजारावर सुद्धा आपण क्वचित दिवसातच फरक पडू शकतो. तर ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.